स्वामी राजा ब्रह्मानंद परमसुकृत सर्वांदेश भवन्ति सर्व सुदुर्तमामि. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मावती सुवासिनी पता टोपीचा मालक दंडबंधू कटकरक्षक त्रिगुण त्रैलोकपालक विश्वनाथ भक्तवत्सल्य श्री स्वामी समर्थ धर पाय माझे जैसे सकल मायाच्या कर्षक अविनिशाचे अनामतिता जो सकळ विश्वाचा जनता समुद्र कन्याच्या श्रीकांताचा सर्व कारण ग्रंथ या त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार नमस्कार वारंवार साष्टांग. ब्रह्मा विष्णू महेश तिन्ही देवता अवतार दीर्घ नटणे जगतपतीचे कर्तव्य मग घेतीसी अवतार प्रत्यक्ष कळे नाही. ते न स्वामी नामे महासिद्ध कुलकुटी झाले दावले ज्ञान भक्त म्हणून त्यासी साष्टांग करून करी प्रार्थना कर जोडून आपला विख्यात महिमा जनी बाबाची योजने कथा आणि करुता तुझे स्वामीनाथा माझी काही वार्ता नाही कोणाशी. ऐसे एकूण स्तुती संतोषली स्वामी राजमूर्ती कवी लागे अभेदते वरत असते करून आता नमो साधू जशी नाही भेद भेद ते साधू सुखी आनंद सदसद राहते. व्यास वाल्मिकी बहुत ग्रंथ रचले जाणे वारंवार त्याच्या शरीर नमन माझे साष्टांग. कवी कुल मुकुट सुवर्ण कवी कालिदास ग्रंथ पाहून नाते ही डोली होते बांधताचे चरणी नमले ईश्वर चरणी जडले चित्त ऐसे तुकारामादी भक्त ग्रंथारंभी त्या निमित्त वरप्रसाद करणे. अहो संत तुम्ही संत जन्माचं दिनावर कृपा करून आपल्या हृदय स्थिरावणे ग्रंथ रचना करावी. आता करुणा म्हणजे एका श्रुत विलक्षण महाज्ञानी आणि विधान श्रवणी साधा बसले परी अमृत जाणून आदर धरावी श्रवणी असे माझी असं होतं आणि ते घडला पाहावे. स्वामीच्या लीला असती बहुत त्या सर्व ग्रंथ प्रस पसरेल समुद्र त्या महोदीतून मुक्त फळे घेतली काय हे घ्याव्या माणसं मान्य करावे. इति श्री स्वामी चरित्र मंगलाचरण नाम प्रथम अध्याय. पतला त्याच दिवशी सासा आदर त्याचा केला होता. त्यास एक पारसी आला होता दर्शनासी ते येण्यापूर्वी मंडळी महाराजांनी सुचविले तीन खुर्च्या आणून बाहेर मांडामध्ये एका दोघांचे बसून दोहरी दोहरी तिसरे बसले. आपण भवानी समर्थाचे तेज उभे अंतरा वाटले. साहेबांनी प्रश्न केला, साहेब आपण आला कुठून? साहेब स्वामींनी हास्यमुख करून उत्तर द्यायला लागून आम्ही कर्तव्य कर्तव्य निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर दुसरी नगरी देखील अपूर्व अपूर्व बांगलादेश समग्र असे आम्ही पाहिले. घेतले कालीचे दर्शन पाहिले गंगा तटक पावन नाना तीर्थ हिंडून हरिद्वार प्रती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर हिंडो तीर्थ समग्र हजारो हजार नगरी आम्ही देखील. मग तेथून सहजगती पातलो गोडात प्रकृती जयची महाप्रख्याती पुन्हा तरवणे केले गोदावरीचे स्थान स्थळे पाहिले परम पावन. काही दिवस फिरून हैदराबाद पोचलो. येऊन मंगळवेढ्यास बहुत दिवस केला वास. मग येऊन पंढरपूर सुचिंतित राहिलो. त्यानंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर मुले आमचे अंतर काही दिवस राहिलो. तेथून सुचिने केवळ मग पाहिले मग देश सकळ देश हिंडून सकळ सोलापुरी पातलो. तेथे काही महिने वास केला काही महिने वास केला सुचिने. अक्कलकोटा प्रती येणे तेथून या झाले. त्यापासून नागराह आनंदी आहो नांदे. तैसे आमचे सकल व्रत असे मुळापासून द्वादश वर्ष मंगळवेढा प्रती राहिले स्वामी राजी येथे. परी त्या स्थळी प्रख्याती विशेष त्याची झाली. दर्शना येता साधू दिगंबर लीला वेगळे येते कमरेवर ठेवणे करत दर्शन देते त्याची. तिसरी स्वामी चरित्र सर्व नाना प्रकृती आनंद गोड हा श्री इति श्री स्वामी चरित्र सारं तृतीय श्री रस्तु शुभ भवतु.
श्री अध्याय तिसरा. श्री गणेशाय धन्य धन्य याची स्वामी चरणी त्याची भक्ती त्यासी नाही पुन्हा पदी पावगदी कैरी निर्विकार स्वामी अवतार लोकांच्या चमत्कार काही वर्ष करून ते मंगळवारी सोडे मुळा माझ्या असं करत आपा टोळ झाले भक्त ते तिचे साखील वरती अल्पमती घेऊन सवे घेऊन स्वामीची टोळ जाते अक्कलकोटाची अर्धमार्गावरून टोळाचे पागट ते माग पडे टोळ गेल्या परतून स्वामी चालले उठून बहुत वर्ष सेवकांनी परी नची मानले. तेथून निघाले अक्कलकोटा परत रामाधुरी बसले येथे राज सूचने तो येथे एक विरोधी तो परी त्याची थट्टा परी काही काही चमत्कार पाहता महासिद्ध समजला. पुणे पुणे निशिदी चो आली चोळपाच्या घरात स्वामीची जाणून शिवमती चोळापा करी आदर योगायोग काही चोळापाने केले नाही प्रिय भक्ती स्तव पाही स्वामी आले नाही त्याची देखून भक्ती स्वामी तेथे भोजन करते तेव्हा चोळापाच्या ते आनंद झाला बहुसा. त्यापासून त्याच्या घरी राहिले स्वामी अवतार दिवसेंदिवस चाकरी चोळापा करी अधिक तेव्हा राजाच्या घरी राजाधिकारी मालोजी राजा गादीवर दक्ष असून कारभार परमज्ञानी असते. चोळापाच्या घरापती आले कोणी एक लोक चमत्कार होते गावात मात बसले लोक म्हणजे बसले मात पैसे करावं की आपल्या नगरात येथे विख्यात पातले वार्ता ऐसे एकूण राव बोलायला काय गावात येथे येऊन फार दिवस झाले परी आम्हा इथं आजूबाजू नाही झाले. आता जाऊन लावलाय भेटू त्या येथे परी ते यावेळा अंतर्ज्ञानी ऐसे वार्ताला ऐकले आणि हेच ते येऊन आताच देते दर्शन. राव मुखातून वाणी निघाली तुझी येथे मी पूजा केली. सकाळ सकळ सभा चकित झाली. मतरी मती गुंगली रायाची कोण पटली अंतरी. स्वामी केवळ अवतारी अभक्ती पळून या गेली. दुरीचरणी भक्ती जडली ते सकळ सभा आनंदली. समस्त पावले वंदली षडोपचारी पूजली स्वामी मूर्ती रूपना येते श्री स्वामी चरित्र सर्व नाना प्रयत्न करून होते त्या गुडा श्री स्वामी राजा नमस्ते श्री शुभभवतु इति श्री स्वामी चरित्र सारामृत अक्कलकोट नगर श्री अध्याय अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. स्वामी नामाचे जप करता चार पुरुष इतिहास स्वामी चरित्र कथा एकता पुनरावृत्ती चुकले त्या त्याच्या अंती अक्कलकोटी आली होती नृपना दर्शन देते स्वच्छ राहते त्या चोळापाचा दृढ भाव घरी राहत स्वामी येते ते सकृत सेवा नीट घडत चोळापाची सदून करते ते केवळ पतिव्रता सदुसुक्तीच्या जिता आनंद स्वामी सेवेचा. स्वामी केवळ ईश्वर मित्र दिवसेंदिवस झाली ख्याती. बहुत लोकदर्शना येते कामनाची ती धरून कोणी संपत कार्य कोणी मागती संतांनी व्हावे म्हणून या लग्न येते दूर देशाहून शरीर भोगले कष्ट संसार तापे तप्त झाले मायामाई पसाऱ्यात बसले असे आले किती एक भक्तांतर जे जे ते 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 राजपुरुष दृढ दृढ चरणी ज्याशी भक्ती त्याचे नाही पूर्ण कल्पतरू जे कानी देखो कुटील शास्त्री पूर्ण कल्पना तत्काळ योग्य शासन कराते. कोणी दोन संन्यासी आले अक्कलकोटासी हसून या म्हणते ज्याने ढोंग्याच्या नादी लागला हा स्वामी नव्हे जो नाना भोगभोगी साधू लक्षण याच्या अंगी कोण तसे वस्तसे ऐसे ऐसे त्याने निंदिले समर्थने अंतरी जाणे जेव्हा ते भेटीचे आले तेव्हा केले नवले. एका भक्ती याच्या घरी पातले समर्थ स्वामी तेही दोघे विचारी होते बरोबर संन्यासी. तेथे तिने मूर्ती बैसला भक्त पटावती श्री स्वामी आपल्या चित्ती चमत्कार म्हणते करू आता दर्शन जन असंख्यात पाहते ते क्षणात समाज दाटला बहुतेक गर्दी झाली. दर्शन घेऊन सगळ्यांचे मंगल नाम गरजेचे पाच हेतु पूर्वाभिमानीचे म्हणून या विनवती. कोणी द्रव्य पुढे ठेवते कोणी फळे समर्पते नाना वस्तू अर्पण करते नाही म्हणते कोणी नवसत्य करते कोणी आनंद देते कोणी काही संकल्प करीत चरण पूजते. संन्यासी कौतुक पाहते मनावरचे आश्चर्य करते. क्षण एक तटस्थ वैरभाव विसरून स्वामी पुढे जे जे पडले जे जे पदार्थ पडले ते असंख्यात ते निज हस्ते समर्थ संन्यास पुढे लोटली. मोठी जनाची गर्दी तो येऊन सेवकरी संन्यासी पुढे नाना पुरी वस्तू नेऊ लागले. समर्थाने त्या दिवशी स्पर्श केला अन्नोदकाचे सूर्य जाता असं तेथून उठले. दोघे संन्यासी त्या दिवशी राहिले केवळ उपवास रात्र होता त्यांचे अन्नोदक वर्षाचे जे पातले करून उचलल्या तसे झाले उठून दंडाळ कुस्तीत सन्या उतरले वर श्री स्वामी चरित्र सर्वतनाना प्रभू संबंध सदा परिषद प्रेम भक्त चतुर्ध्या गुडा श्री स्वामी राजा नमस्ते श्री जस्तु शुभभवतु. बस इथे ये इथे बसा.
श्री गणेशाय नमः. बहुकनान वैष्णवरा अज्ञान छेदा का भास्करा पूर्ण साक्षी परंपरा भक्ता खरा सदैव तू. अक्कलकोट नगरात एकतपापर्यंत स्वामी राजवास करीत भक्त बहुत झाले. वार्ता पसरली चौ चौकडे कोणासी पडता साकडे धाव घेते स्वामीकडे. राज राजवाडे थोडं थोर थोर कित्येक मुखती स्वामी दर्शन घेऊ इच्छिती आणि आपल्या नगराप्रती आणू म्हणती. तैसी गोड माझ्या त्या अवसर मला राजा राजाधिकारी एकदा त्याची अंतरी विचार ऐसा पाहता दिवाण आणि सगळं मान करीत तसे तो थोर बैसले असता समग्र बोलू नको वर त्या प्रती कोणी जाऊन अक्कलकोटासी देऊ बहुत कार्य जाणून कठीण कोणी लागू. आपली जर इच्छा ऐसी स्वामी ते अनावट पुरेसे तरी मी आणि त्यासे निश्चय मानसी असू द्या. ऐसे ऐकून उत्तर संतोषला तरुण परत तैसे ही सभा ही समग्र आनंदित झाली. नृपती सह सकळ जने त्यापरी तात्या सन्माने गौरव मधुर वचनी यशस्वी हो म्हणते. त्यावेळी साहेब निघाले सत्वर अक्कलकोटी आले. नगरी पाहुणे संतोषले जे केळ वैकुंठ पाहुणे स्वामींची दिव्य मूर्ती आनंदित झाली चित्ती. तेथील जनाची पाहुणी भक्त धन्य म्हणते. तया ते अक्कलकोटची
मामी
लावलेला आहे थांब तर. स्वामीचरणी त्याची भक्ती राजघराती होती त्याही करीती स्वामी सेवा. असे पाहुणे साताचे विचार पडला गावाचे या नगरातून स्वामीसी केसे नेवा प्रयत्न ते परमेश्वर प्रयत्न कार्य होय सत लोडून युक्ती थोर कार्य आपण साधावे करुणी नाना पकवान करीती ब्राह्मण भोजने दिली बहु सालदानी याचक धन धनी तृप्त केले. स्वामींच्या पूजेप्रती नाना द्रव्य समर्पित तेने सेवा करीत संतुष्ट होते. ऐशी करीत असतात ऐशाने काही नाही केले केले ते तुके व्यर्थ गेले. तात्या म्हणे खिन्न झाले. विचार पडला त्यांची मग लोडूली एक युक्ती एकांत गाठून सोळा पापर त्याच लागी म्हणे करी बुद्धविधी सांगत बुद्धिवाद सांगती.
जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ
आपण आलो
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
तरी करीत आहे. असा विचार केला म्हणून मग काय केले का त्यांनी अंतकाळ अडवले लटकून आणि अंतरी दाबीत प्रार्थना करीत. तर स्वामीनारायण प्रसन्न पोचले केले. आता त्यांनी काय केले, सप्ताशी ब्राह्मण वैसरे तिथे काम व्हायचे म्हणून विचार केला. त्याच्या वाढत कधी नगर समर्थ पाठीवाले उघडचे काही उपाय सुचणे. आता जाणे बरोबर काय सांगा राजाशी आणि सकल केवढं कसं दाखवावे असे उपाय करून न होत स्वामी प्रसन्न. आता एक एक योजना न्याय कळून असं कोणी एके दिवशी योगी संन्यासी मेळ्यात घालून स्वामीच्या दत्तासाहेब कडक मारायला काळ मार्ग मिळाला आणि त्या साक्षी समर्थ लोकांची चालले. मग उतरले माधुरा सर्व ऐसे भूतले राजा लहान गळ्यात घातला. मग एखाद्या राजवाड्यात जाऊन राहिले. सांगितले उपाय खोलतात ते पत्र काय म्हणतात. मग अक्षर घेऊन बघत आले पाठवले. समर्थ कृपा भक्ती वाचून अनन्य उपाय नाही तरी म्हणला पती सर्व काय नाही काय विचार कोण जात समुद्र. तेव्हा बापा उमरा पाहत अशी मग काल देखील भाव आकल झाला. तो उत्साहात अशी भूती वस्त्र आणून स्वामी स्वामी होती. ती पाहून समर्थ आनंदात दत्त झाले. यशवंत काय गया काय तेव्हा बोलले कधी कधी आणून सत्य होत आहे तिचे सत्य मोठ्याने समर्थ कृत गेला. तो मुद्रा पाहून यशवंत बाबा पुरस्कार हाताने टाका. मग थोड्याच दिवशी आत्मा त्याच्या
स्वामी समर्थ.
स्वामी श्री स्वामी समर्थ. श्री गणेश जय जय निर्गुण जय जय समर्थ जय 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 अध्यापन विकल्प सुरेश तुम्हाला मुक्ती स्वामी शांती सहस्र नृत्य करते अनेक अनेक करते रक्षा वेतन त्यासे मम प्रभू ब्रह्मचारी तरी करून दुःख त्यासे अनाम अकलकोट येथे उपजाम पापटी विविध करून कृपया शिष्य रात्र दिवस मंदिर वेदांच्या ब्रह्मचारी करत वेदांतर नृत्य करून काही किती लोकांतर किती करते जन सांगते सगळं चर्चा वेदांत राजगिरी एक दिवशी ब्रह्मचारी वर्ष श्रेष्ठ जन सांगत किती कोटी काय पहावे तिचे लक्षण ब्रह्मचारी कळते भाषण काही वेदांतांचे काढून भाषण करत कोणाचे ब्रह्मपद पैदा करता येते हे होणे ऐसे एक नुसते राज समर्थ काही होती वारंवार हसत पाहून ए सिंह चक्रवर्ती बुवा म्हणते काय म्हणे हा तो वेडा समाशी दूर लागले लोकांचे लागले वेडे भक्तीचे न बाई माझे ते म्हणाले ब्रह्मर्षी आधी तर बाहेर नको बोलू ते तुम्ही घट्ट फसला पाहून तुमच्या अभिमानाचा वादळ गोंधळ पुढे शास्त्र यात काही असेना. ऐसे ब्रह्मचारी बोलून पापले आपले सुसंग विकल्प पाहता मग स्वामीची इच्छा होती. नित्य सारण ब्रह्मचारी कळती चौ पाचशे तरी मध्यस्थ झाले. नेत्र लागले दोन लेखले काही नाही एक सखी चमत्कार केले. आपल्या नगर आपल्या दोष कळते चढले ईश्वराचे बाहन शरीरातून दोष आपण सकळ ऐसे पाहून ब्रह्मचारी सर्व उठले लोक बोबडे पडून एक निशब्द झाले. चौही पार्श्व जागृत आले त्यासी त्याने दोघे सावध केले त्याने. मग स्वप्नांचा वरत त्याचे सांगत चमत्कार म्हणते याला काय होतं ऐसे स्वप्न कळते पडे. असे दुसऱ्या दिवशी बुवा आले स्वामींपाशी. बसताना बाबा शिकला हसले. मग काय बोलते तुझ्या ब्रह्मपट्ट जाता विषय तरी स्वप्न देखून कशी काय म्हणून झाले ती तर गोपाबाई माने तसे मग ब्रह्मोत्तर झाले. तिच्या ब्रह्मपट्ट जाता होणार नाही स्वप्न बोलले. ऐसे कष्ट ऐसे कष्ट करणे खूपच हाताने होती तेव्हा कपट टाकून बोलले बाप्पा स्वामीचे ब्रह्मस्नान भरले कंठ झाला सगळं. त्याच्या मनापासून भक्ती झाली. स्वामीच्या अंकार दिला त्याने. झाले ते श्री स्वामीचे नामकृत.
श्री राजाधिराज ज्योतिबा श्री स्वामी समर्थ. जय गणेशाय जय जय सुखधर्म जय जय परब्रह्म भक्तजन भक्तजन विश्राम अनंत विश्राम राजांच्या अनुसार करताच्या देवदेवता राजमाता कृष्णाचे नाम समाजाच्या जागृती सकल सुखी अनुकूल असुखी कुल संकट संकट आहे पण कोठून तरी पुन्हा धर्म अवतारायला लागला. तरी बाबांनी झाली. मग बाबा म्हणाला चरणी पकडे रात्री गुरु शरीर घेऊन लागले आणि मागला गेले शब्द शंकराने
स्वामी समर्थ
पुढे जाता ब्राह्मण गोसावी आहे विप्र संसार कृष्णावरून आले बाबांनी विचारले, कोणाला जाऊ शकत माझा करील कोण पुढील या दीपासू असं समर्थ कोण?
समर्थ. श्री स्वामी स्वामी समर्थ. स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
मग तुला एक विचारतो, सर्व शास्त्र गाणगापूर कधी इंद्रात सेवा करावी.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
त्या दोन उचलले की मात्र एका रात्री असं दृष्टांत झाला. अक्कलकोटात जावे त्या ज्योतिबा स्वामी सेवा इथे इथे भाव धरावा तेही नगरी जाऊ ज्योतिबा त्याची निष्ठा रामभाव.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
पुन्हा तो पुन्हा तैसे स्वप्न पडले, अक्कलकोट जावे तो हे जाणून गोष्टी मानसी विचारणे शेवटी त्वरित आले अक्कलकोट.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
हे प्रपंच त्या नगरीच्या नाथ बाहेर कामधंदा करी स्वामीचरित्र परस्पर प्रेमभाव सांगत तिथे प्राप्त स्नान करून पुढे गेले दोन्ही अर्पण समर्थ जाते ते इति श्री स्वामी
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ.
चरित्र श्री स्वामी चरण इति श्री स्वामी चरित्र
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री गणेशाय. गुरुगुरु स्वामी कथेचे नृत्य होते ब्राह्मण भोजन स्वामी नामाचे जपध्यान झाले.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
दिगंतर राज खाते कामावरून लोक दर्शना येते अक्कलकोट नगरात ब्राह्मण चौकाने शूद्र नायक पारसे नायक दर्शन येते म्हणजे सदा साधू पूर्णाचार्य किती वर्णन माझे उत्तर करत असे शंकराचा अन्वय काळात
महाराज स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामी म्हणून विनंती करावी स्वामी कोणतरी अपमानाधीन झाले पाहिजे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
चाळीस हजार लोक पूर्ण आनंदीचे जीवन म्हणून अनेक करून दोन सहस्त्र पदार्थ तुम्हाला बाई सत्य कार्य जरी कसं करत अशा तरी दोन दोन सगळ्याची माय
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ.
करून शंकराचा ते पार्थिव स्वामी कार्य आपले बाई बाई स्वामींच्या एक
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
तरी आता कृपा करून करावे एक वरदान समर्थांच्या ज्ञानेश्वर एकरात करीत एका चुकून त्यांची एक शंकरावरून ईशा चुकून लोकांच्या मरण शंकरा त्या दिवशी क्रमांक स्वयं शकून शंकर मग तो एक दिवस लेखित साम्राज्य बारीक अमेरिकेत करायचे चक्रात जायला साम्राज्य त्यांनी आपणाचे कर्तव्य सारण करणार रामकृष्ण स्वतः तळ घालून बसले.
स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
मग पुन्हा आज्ञेचे आले घेऊन स्वामी दर्शनाचे आनंदित झाले.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
यादी गेल्यानंतर एक दोन दहा शंकराचा केला त्याचे काय करावे? महाराज आज्ञापित गावागावावर आहे मारुती तुझे चिन्ह गच्ची निश्चित मग निघाला.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
ऐशा स्थानी राहणार ऐशी विनंती स्वामीचे विचार सर्वांना सर्वांना मोठे मत बांधले परंतु शंकराचे एकदम राहिले.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय
श्री स्वामी स्वामी चरणामृत
समर्थ.
व्यक्ती पूर्ण करणे म्हणून बाबा जन्म सात्विक उत्तम अंतर्मन आरंभ स्वामी चरित्र शेवटाचे स्वामी समर्थ हायरे नामे ब्राह्मण बाळपणाने दृष्टीने वाहत होता.
स्वामी समर्थ. स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
संत स्वामी समर्थ अन्वय करीत जिल्हा
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
सद्गुरु संसार
श्री समर्थ जय जय स्वामी समर्थ.
सद्गुरु आपणास कपाळ सोनपाठी झेंडे अग्निकुरी गोष्टी उल्हास माणूस सोडाय सर्व परमार्थ मोक्ष सोलापूर कामाचे सामान्य सोलापूर
महाराज चार्जिंग लावला माझा. चार्जिंग लावला जा घरी. स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
सोडले. मुरगोड ग्रामात तेथे आदिपुरुष जेथे चिदंबरी दीक्षित महापुरुष जन्मले. मुरगोड मला दीक्षित वैभव स्वामी समर्थ कविता होण्यासाठी म्हणून चित्तमुख सेवा करीत करण्यात चौदस वर्ष अनुष्ठान केले.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
शंकराचे पूजन केले.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
चौदस वर्ष जपात जी माणसे अनुभव संत सेवा.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय. स्वामी.